हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडदेंना श्री स्वामी समर्थ. आणि हा गुढीपाडव्याचा व्लॉग आहे, थोडं अपलोड करायला लेट झालं काही कामांमुळं, तर सॉरी. तर सक सकाळी उठले आणि सगळ्यात आधी मस्त छानपैकी घर स्वच्छ करून घेतलं, झाडू मारून घेतला खालच्या आणि सडा वगैरे सुद्धा मारून घेतलेला आहे. आज होता गुढीपाडवा, तर खूप छान वाटत होतं. सण असला की खूप छान वाटतं आणि उत्साहसुद्धा येतो काम करायला आणि लवकरसुद्धा आपण उठतो आणि लवकर उठलं की फ्रेश तर वाटणारच, म्हणून मग अजून जास्त भर पडते फ्रेश वाटण्यात. तर इथं छानपैकी असं सगळं मस्त झाडू बिडू मारून घेतला आणि छानपैकी थोडीशी छोटीच रांगोळी काढणार आहे मी. आधी जर सण असला ना मी खूप मोठी रांगोळी काढायची आणि छान सुंदर, पण आता काय करता माझं बाबू पूर्ण पुसून टाकतो लगेच, त्याला सहनच होत नाही, म्हणून मी छोटीशी काढते काहीतरी. आणि त्यानंतर ना वरती गेले, आंघोळ काही केली नाही, त्याआधी सगळं घर स्वच्छ करून घेतलं, पुसून वगैरे घेतलं. कारण कसं आहे ना, आज सण आहे म्हणून घरात स्वच्छता आणि आपल्या घरात सण असला की लक्ष्मी येत असते, म्हणून मग सगळं घर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी आंघोळीच्या आधी सगळं घर स्वच्छ करून घेतलं, बाथरूम वगैरे स्वच्छ केले आणि खूप छान असं पॉझिटिव्ह फिलिंग येत होती. त्यानंतर ना माझं आवरलं, पिल्ल्याचं आवरलं आणि पिल्लूसुद्धा बघा किती छान माझं दिसतंय, त्याला ब्लॅक कुर्ता घातलाय. सणाच्या दिवशी काळं घालू नये, पण मग असं तो लई छान दिसतो त्याच्यात, म्हणून मग घातला त्याला. आणि मी सुद्धा मस्त साडी वगैरे घातलेली आहे, कशी दिसते ते कमेंट करून नक्की कळवा. तर साडी घातलं की साडी घालायला आवडतं, तसं छानही वाटते साडी, पण मग काय होतं ना, साडी घातली की कामं सुचत नाही, ती साडी आवरायची का कामं करायची हा प्रश्न मोठा पडतो प्रत्येकीला. म्हणजे म्हणजे कामं पटापट उरकत नाही साडीवर, मला तरी उरकत नाही, मी दुसऱ्याचं नाही सांगू शकत, पण मला कसं होतं माहिती आहे का, साडी घातली ना काहीतरी बांधल्यासारखं वाटतं, ड्रेसमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं, सवय असते ती प्रत्येकाची. आता मी कधी साडीच घालत नाही म्हणून मग मला असं वाटत असेल. त्यानंतरनं सासूबाई ज्या आहेत सकाळी स्वयंपाक करत होत्या, आज पुरणाचा स्वयंपाक होता, म्हणून मग माझ्या एकटी तर कवर होत नाही, मग एवढं घरातलेसुद्धा बरेच कामं असतात बाकीची आणि खूप सारा मग वेळ होतो स्वयंपाकाला, मी मी जर करायला घेतला तर मग कामं करून, म्हणून मग सासूबाई स्वयंपाकात मदत करतात पुरणाचा स्वयंपाक असला तर. इथं खीरसुद्धा केलेली होती आणि मी आवरून घेतलं माझं आणि चहा करायला घेतला, कारण मी चहा करत नाही तोपर्यंत मग चहा होत नाही घरात, म्हणजे करतात ते, पण मग माझ्या हाताचा चहा एक एकदा सगळ्यांना लागतोच, म्हणून मग मी सगळ्यांना चहा केला आणि परत मग सासूबाईंनी त्यांचं त्यांचं पण काम चालू होतं खीर वगैरे करायचं.
खीर खवा टाकून करतो आम्ही. आणि जरी पुरणाचा स्वयंपाक मी केला तर खीर त्या करतात. मग खीर म्हणजे त्यांच्याकडेच असते, मी कधी खीर वगैरे करत नाही. बाकीचा स्वयंपाक करते पण मग खीर त्या करतात. आणि इथं चहासुद्धा मस्तपैकी उकळून घेतलेला आहे. सणाच्या दिवशी खूप घाई गडबड असते, म्हणजे खायचं तर एवढं एवढंच असतं आपल्याला, म्हणजे जेवणच जात नाही. पहिली गोष्ट पुरणाचा स्वयंपाक असला की मला तरी गोड अजिबात आवडत नाही. पुरणपोळीसुद्धा आम्ही खूप थोडी करतो, कोणीच खात नाही घरात, म्हणून मग ते पडून असतं असंच. एक वाटी जरी पुरण घातलं ना तरी ते उरून राहतं, म्हणून मग थोडंच पुरण फक्त नैवेद्यासाठी करतो आम्ही. आणि त्यानंतर ना मग देवपूजासुद्धा मी करून घेतली, कारण मग सण होता. आणि छानपैकी आज असं फुलं वगैरे आणलेली होती देवाला. रोज काही भेटत नाही, म्हणजे जवळपास आता फुलं नाहीत आणि रोज गावात जाणं शक्य नाही, म्हणून मग रोज काही देवांना फुलं भेटत नाही, पण मग सणाच्या दिवशी आणतो आम्ही. तर आज खूप छानपैकी अशी देवपूजा झालेली, फुलांशिवाय सुद्धा शोभा येत नाही देवघराला. त्यानंतरनं जे आहे उंबरठ्याची सुद्धा पूजा करून घेतली, हळदीचं लेपन करून घेतलं. म्हणजे कसं असतं ना, सणाच्या दिवशी किंवा हप्त्यातून एकदा का होईना पण मग हळदी लेपन करावं असं म्हणतात. जी वाईट आपल्या घरात ऊर्जा असते ती निघून जाते हळदीने, आणि जे म्हणजे लक्ष्मी येत असते आपल्या घरात असं आहे. जे वाईट विचार असतात ते उंबरठ्याच्या बाहेरच असतात, आपल्या घरात येऊ देत नाही. एक कवच म्हणतो ना आपण, रक्षा कवच, ते असतं. हळदी हळदीचं लेपन म्हणजे उंबरठ्याची पूजा खूप महत्त्वाची आहे. आपण हप्त्यातून सुद्धा एक दोनदा केली तरी चालतं, रोज केली तरी चालतं, पण मग आपल्याला एवढा टाईम भेटत नाही, म्हणून मग हप्त्यातून कधीतरी एकदा किंवा सणाच्या दिवशी असं मी करत असते. जेव्हा मला टाईम भेटला तेव्हा तर मी नक्कीच करते या गोष्टी. पण मग आता कसं आहे ना, सगळे कामं करून एवढं ॲडजस्ट होत नाही, जेवढं होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. आणि इथं साडी वगैरे घेऊन गुढी उभारण्याची माझी तयारी चालू होती. अहोंचं आवरून झालेलं होतं आणि माझंसुद्धा आवरून झालेलं होतं. मग म्हटलं चला पटकन सकसकाळी अशी गुढी उभारून देऊ. सकसकाळी गुढी उभा उभारायलाच पाहिजे, काही वेळेस खूप वेळ होऊन जातो. आम्ही तर लवकरच उभारण्याचा प्रयत्न करतो, कारण कसं आहे, ऊन म्हणजे ते सूर्य उगण्याच्या उगण्याच्या नाही सॉरी ऊन पडायच्या आत आपली गुढी आपल्या दाराला राहिले पाहिजे. मी काय केलं, ते धरून लागलं आणि यांनी सगळं असं व्यवस्थित बांधून घेतलं, म्हणजे कसं खाली निसटणार नाही. गुढीसुद्धा शिवून भेटते किंवा मलासुद्धा शिवायची होती, मलासुद्धा शिवता आली असती, पण मग एवढं मी केलंच नाही, कारण दुसऱ्या कामांमधूनच मला वेळ नाही. तर मग हे कसं काय म्हणलं, बघू पुढच्या गुढीला मी गुढी शिवणार आहे.
छानपैकी असं पैठणी साडीची. आणि इथं पा पानाचं आणलेलं होतं, पण ते खूप मोठं झालेलं. लिंबाचं तर जो डहाळ म्हणतो आपण तो खूप मोठा झालेला होता. आणि हे गाठी माळ असतं ते साखरेच्या, ह्या जेव्हा आम्ही लहान होतो ना, म्हणजे माझ्या बहिणी आणि मी जर आणल्या ना तर आम्हाला पुरत नसायचं खायला. कमी किती किती दोन दोन तीन तीन सगळेजण घेऊन घ्यायचो. आणि आत्ता ते एक घासही खाऊ वाटत नाही किंवा आत्ताची जी पिढी आहे लहान, त्या लहान पोरांनासुद्धा तसलं काही आवडत नाही. आणि एक आपली पिढी होती की आपल्याला हे असं खूप आनंद व्हायचा, सण असला की हे काही करत असले की मम्मी पप्पा खूप असा आनंद व्हायचा. आणि हे आपल्या उत्सुकतासुद्धा राहायची खूप, हे खायचं प्यायचं पुरणपोळीचं जेवण खायची उत्सुकता असायची तेव्हा. तेव्हा मोबाईल वगैरे एवढे काही नव्हते आणि फारसं काही बाहेरचंसुद्धा आपल्याला खायला नव्हतं, म्हणून मग ही उत्सुकता असावी. पण आत्ताच्या पिढीला कसं आहे ना, सगळं न मागता भेटून जातं, म्हणून मग त्यांना उत्सुकताच राहत नाही आणि ह्या गोष्टीसुद्धा त्यांना नकोशा वाटतात किंवा हे खाणं पिणं, कारण आता बाहेरचं खूप असं खायला झालेलं आहे, म्हणून ह्या गोष्टी त्यांना आवडत नाही आणि फारशा काही वेगळ्या वाटत नाही. तर आम्ही गुढी बांधत होतो आणि माझे पिल्लूच आहे ते तिथंच होतं आणि नाटकं करत होतं. त्याचे नाटकं चालूच असतं बघा. आता गुढी धरत होता तो खूप असं नाटकं करतो तो पण. त्यानंतरनं त्यालासुद्धा गुढी धरायला लावली त्याच्या पप्पांनी, चल म्हणे गुढी धर. मग त्यांनी गुढी उभारून दिली आणि मी पूजा करायला घेतली. तर इथं पूजा करून म्हणजे त्यांनी पण आधी केली, मग त्याच्यानंतर मी केले. केस धुतलेले होते म्हणून मग खूप असं पाणी पाणी लागत होतं मला अंगाला. सण असला की मी केस धुवतच असते, कारण कसं सण असतो आणि त्याच्या आधी आपण काही पण नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं असतं, म्हणून मग केस वगैरे धुवून घेते. त्यानंतर ना पूजा केली, थोडेफार फोटोज काढले आणि आले किचनमध्ये कामाला. आता स्वयंपाक झालेला होता पण पोळ्या बाकी होत्या. मग सासूबाई बोलल्या की पोळ्या तू कर. मग पोळ्या करायला घेतल्या. म्हणलं बाकीचं सगळं आवरलेलं आहे, सगळं मी आवरून घेतलेलं, कपडे वगैरे धुवून झालेले होते माझे, सगळं आवरून घेतलेलं मी. आणि त्यानंतर ना शेवट पोळ्या करायला घेतल्या. पोळ्या जास्त काही करत नाही म्हणून मग लगेच होतात. चार पाच पोळ्या मला करायच्या होत्या, म्हणलं चला पटकन करून घेते. बाहेरचं आवरून आल्यावर किचनमध्ये आलं की थोडं हेच वाटतं, म्हणजे नकोशी वाटतं, पण मग करावं तर लागणारच आहे. तर इथं पुरणपोळी कसं आहे ना, लहानपणापासून आम्ही म्हणजे आमच्याकडे जे आहे ना मम्मी मांडे करत होती, मोठ्या मोठ्या ज्या पोळ्या असतात त्या करायची, तेच आम्हाला आवडतात खायला पण. आणि बनवायला तर काही जमलं नाही कधी, म्हणजे त्या मांडे म्हणजे खूप अवघड आहेत, ते जमलंच नाही कोणत्याच बहिणीला आम्हाला.
मग मम्मीच करायची. आणि तवा तव्यावरची पोळी हा प्रकारच आमच्याकडं नाही आहे आणि कधी खाल्ला पण नव्हता. लग्न झाल्यावर हा प्रसंग आला म्हणून मग पोळी मला हा म्हणजे ही पोळी मला आवडतच नाही आणि असं वाटायचं नाही की पोळी आहे म्हणून म्हणून मी खातही नाही आणि बनवायलासुद्धा मी याच्यात सुगरण नाही बरं का. मला एवढ्या खास म्हणजे एकच नंबर अशा जमत नाही, तरी मी खूप छान असं करण्याचा प्रयत्न करते. तर असा गेला माझा गुढीपाडव्याचा दिवस. सगळं आवरलं, जेवणं केले आणि त्यानंतरनं थोडा आराम केला. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय. आणि देवालासुद्धा नैवेद्य काढून घेतले आणि आता नैवेद्य दाखवते आणि जेवायला बसते. तर चला बाय, भेटू असेच एका छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये.